महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपला ते शाहू फुले आंबेडकर, ज्यांनी टाकून दिलेली माणसं दोन एकरावरनं दोनशे एकर केले ते लोकनेते बाबुराव पाटील यांना अभिवादन करून या व्यासपीठावर उपस्थित असलेले तुमचे आमचे लाडके नेते आदरणीय राजेंजी पाटील साहेब, भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक नानासाहेब बापू, पुढलं आडनाव घेत नाही कारण माझी जीभ इटली नाही पाहिजे, ही माझी भूमिका आहे. या व्यासपीठावर उपस्थित असलेले युवा नेते माढा तालुक्याचे शंभूराजे मोरे, मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सन्मान्य प्रकाश भाऊ चौरे, काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष देवानंदजी गुंड पाटील, राजकुमार गुंड पाटील, आमचे सहकारी मित्र मदनदादा पाटील, आष्टीचे सरपंच शैलेंद्र दादा पाटील, दत्ता मामा मुळे, विजय कोकाटे, या गावचे माझे मित्र दत्ता पवारजी, वाघद सर, जे कोणी राहिला असेल त्यांनी मला क्षमा करावी. सर्वांची नावं माझी पाठ नाहीत, कारण दत्ता पवारांकडे येताना गेल्या बारीला येताना काही कारणास्तव आलो नाही, त्याबद्दल दत्ता पवारांची मी माफी मागतो. कारण दत्ता पवारांना सांगितलं मी की कुणामुळे आलो नाही, ही फक्त तुमच्यात आणि माझ्यातच राहू द्या, नाहीतर परत मालकाकडे गेले की ती अजून माझ्या अंगलट येऊ नये. एवढी भूमिका तुम्ही शेवटपर्यंत ठाम ठेवा अशी माझी नम्र विनंती आहे. या गावातले सर्व ग्रामस्थ, घरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, या तालुक्यात आदरणीय राजेंद्र मालकाने पंधरा वर्ष आमदारकी केली, दहा वर्ष या भागात मोहोळ तालुक्यातल्या बावन्न गावात ढोबळे सरांना निवडून दिलं, पाच वर्ष रामचंद्र डॉक्टर साळे यांना निवडून दिलं. पुन्हा हा मतदारसंघ आरक्षित झाला आमदार साहेबाच्या नंतर मोहोळ आणि वैराग भागातली गावं एकत्र येऊन पंढरपूरची उत्तरची गावं एकत्र आणून आदरणीय लक्ष्मणरावजी ढोबळे सरांना निवडणुकीला उभा करून त्यांना निवडून आणलं. परत आमदार साहेबांना रमेश कदम सारख्या नावाच्या माणसाला सतरा दिवसात आमदार केलं. गेले पंचवीस वर्ष मित्रांनो, घरावरच्या कडेला, घरावर जर पत्र असलं, पत्र्याच्या कडेला जर उंबऱ्यामध्ये झाड असलं, झाडाचा जर पाला पत्र्यावर पडला तर पत्रा गंजून जातो टाटा कंपनीचा. पण गेले पंचवीस ते तीस वर्ष झालं या नेतृत्वाला अजूनही कलंक लागला नाही. दत्ताजी पवार तुमचा रस्ता हल्ला असं तुम्ही म्हणताय, त्यांनी अख्खा जिल्हा दूध संघ हल्ला, तुमच्या रस्त्याच कुठे घेऊन बसलाय तुम्ही? त्यांच्या बॉडीतले संचालक आहेत तिथं शंभूराजे मोरे, त्यांना बोलता येणार नाही.
अहो, जर आदरणीय मालकाने जर भूमिका त्या काळात बालू काकाच्या बाजूने घेतली असती तर आदरणीय मालकाच्या बरोबर नितकं मालकाचंच नेतृत्व राहिलं असतं. पण मालकानं शिवाजी महाराजाची भूमिका घेतली, पण त्यांच्या मागच्या माणसानं अनाजी पंताची आणि धनाजी पंताची भूमिका घेतली आणि तालुक्याची वाट लागली. पण त्याच्यात सुद्धा बाळराजे पाटलासारख्या तरुण कार्यकर्त्यांना हंबीरराव मोहितेंची भूमिका घेतल्यामुळं तुम्हाला तुमचा अन्याय दूर झालेला आहे, त्याची तुम्ही काळजी करू नका दत्ताजी पवार साहेब. राजकारण कसं करावं, काय करावं, त्यांनी सांगितलं की काल एक कार्यकर्त्यांचा त्यांचा फोन आलता मला की तुम्ही काय बोलायचं ते माझ्यावरती बोलायला हवा सभापतीवर, पण आमच्या वडिलावर बोलू नका. माझं बी एक म्हणणं आहे, माझ्या वडिलानंतर या तालुक्यात मी नेता म्हणतोय राजन पाटील साहेबाला. मी विठ्ठलावर कोणी टीका केली तर मी काय दारातला शिपाई आहे, माझे काम आहे. जोपर्यंत तुम्ही राजन मालकावर टीका करायच्या बंद करत नाहीत, ज्याचा ज्याच्या घरात सभापती पद आहे त्यांनी स्वतः आमदार साहेबावर जोपर्यंत टीका करायच्या बंद करत नाहीत तोपर्यंत मी टीका करणारच. कधीही माझा नाद करा, एखादा कोंबडीचा फाकीर कोंबडीचा पाय कसं मुरगाळतोय तसं जर नाही तुमचं पाय मुरगाळलं मी बी तर मी बी पवाराचा नाही, तुम्हाला आज सांगतो, तुमच्या बगलत येऊन सांगतोय. दारुड्या फिरुड्या माणसाला तुम्ही मला फोन करायला लावू नका, तुम्ही स्वतः करा. तुमच्या कारखान्याला दोन लाख रुपये मी दिल्यात आणि ती दोन लाख कसं काढलं त्याचं उत्तर देतो. या कोपऱ्यातल्या काही लोकांनी उतार्यावर बोजा चढवला असेल त्यांना, त्याने पन्नास हजार रुपये रमेश कदमच्या इलेक्शन मध्ये दिलं. इलेक्शनचं मतदान चार दिवस होतं तेव्हा. इलेक्शन झाल्यानंतर ड्रीम युगा गाडी शोरूम मधनं ओढून आणली माझ्या नावावर. त्याचं पासिंग झालं एक वर्षात, राहिले एक लाख रुपये. ती एक लाख रुपयाला मी जवळजवळ दीडशे ते दोनशे फोन केलं तेव्हा ती दोन लाख रुपये मिळालं. तालुक्यात मी एकमेव माणूस आहे, लोकांकडून पैसे घेऊन बी देणारा माणूस आहे आणि मुंडक्यावर बसून मी माघारीच घेणारा मी माणूस आहे. मग आता ज्यांनी जमिनी दिल्या त्या त्यांनी ठरवायचं आहे, दिल्याला उतारा कोरा करायचा आहे का ती त्यांना दार करायचा आहे, ती तुमचा प्रश्न आहे. राजन मालकांना कारखाना उभा केला पण कुणाच्या उतार्यावर बोजा चढवून नाही किंवा लोकनेते अण्णांचं नाव सांगून पैसे कमवले नाहीत. सकाळी पावणे नऊला ग्रामपंचायत मध्ये बसणाऱ्या नेत्याचा विश्वास ठेवायचा का संध्याकाळी सहा वाजल्यानंतर सणसवाडीला जाणाऱ्या नेत्यावर विश्वास ठेवायचा, याचं तुम्ही आत्मचिंतन करा मित्रांनो. सभापती पद ही अडीच वर्षाचं आहे.
सभापती ही अडीच वर्षाचा आहे. अडीच वर्षानंतर जिल्हा परिषद मधला शिपाई सुद्धा धडकून जातोय सभापतीला. ही ब्रीद वाक्य या जिल्हा परिषदचं. त्यामुळं दत्ताजी लय काळजी करायचं काम नाही. कामतीच्या सभेमध्ये बाळराजे पाटलांनी सांगितलंय अडीच वर्षानंतर सत्ता आपलीच असणार आहे. आणि त्याची थोडी तुम्ही झलक बघितली असेल लोकनेते परिवाराची मातोश्रीवर जिल्ह्यातलं ज्याचं ज्याचं जमत नव्हतं त्याची बैठक आपल्या नेत्यांनी लावलेली होती. त्यामुळं आपण काय आता मागे नाही. असू द्या, जरा टाकून दिलेल्या तमाशातल्या बाईला जरा वागणं फिगणं चांगलं असल्यावर तिला वाटतंय लोकाला चांगली आहे पोरगी, वागा फिगाला जरा, पण तिचं नखरे केलं बघितल्यानंतर तिला घटस्फोट देतात. तसे ही प्रकार आहे जिल्हा परिषद मधला. त्यामुळे तुम्ही थोडा वेळ काढा. राहिला विषय तालुक्यातला, त्यांनी सांगितलंय राजेन मालकाला संपावाच आहे. अरे संपावाच काय सोपं आहे का? ही काय जिल्हा दूध संघातली मलई हाणल्यासारखं संपावून चालेल का? अरे ते आमदार आहेत, अण्णांचे घराण्यात जन्मलेलं चरण जे आहेत. अरे ज्या या महाराष्ट्रात शरद पवार साहेब असतील, शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे असतील, भाजपचे गोपीनाथ मुंडे असतील, प्रकाश आंबेडकर असतील, रामदास आठवले असतील, कोणी महाराष्ट्रातला नेता काढा, कोल्हापूरचा नेता काढा, शाहू महाराजांच्या नगरीतला काढा, पश्चिम महाराष्ट्रातला काढा, विदर्भातला काढा, कोकणातला काढा, कुठलाही काढा, नारायण राणे असू द्या, मनोहर जोशी असू द्या, विलासराव देशमुख असू द्या, अशोक चव्हाण साहेब असू द्या, त्यांच्या गावात विरोधकाला मत पडत नाही असं गाव दाखवा, त्यांना आमच्या नेत्यांना काय सांगेल ते आम्ही ऐकायला तयार आहे. पण तुम्ही कशासाठी एकत्र आलाय त्याचं पहिलं उत्तर द्या. तुम्ही वित्र नाटक घ्या का ही तुम्ही तुम्हाला तुम्ही भीमा परिवार लोकशक्ती परिवाराने एक बार उमेदवार द्यायचा या तालुक्यात, मग तुम्ही राज्यकर्ते म्हणून आमच्या समोर या. तुम्ही दूध संघाची वाट लावली, तुम्ही झेडपीची वाट लावली आणि तुमच्या भीमा परिवाराच्या नेत्यानं दोन हजार रुपयाचं बिल दिलं पहिल्यांदा, परत हजार रुपयानं बिल दिलं दत्ता मालक. अकरा महिने तेरा महिन्याची पगार नाही. आदरणीय राजन मालक चेअरमन होते त्या कारखान्यावर, सोळा कोटी रुपये बॅलन्स शीट शिल्लक होतं. तुम्ही राजकारण करा, जरूर करा, पण विकासाचं राजकारण करा, खुनशी राजकारण करू नका. तुम्ही काय म्हणताय, पवार साहेबाला आमचा तुम्हाला विरोध नाही, राजन मालकाला विरोध आहे. मग आमचा बी तुम्हाला विरोध आहे. आमचा भाजप शिवसेनेला माझा तर विरोध नाही, माझा विरोध फक्त ह्या लोकाला आहे.
ह्या लोकाला मारका लोकशक्ती परिवार आणि भीमा परिवार. अरे तुम्हाला येतंय, आम्हाला काय डान्स करलेत नाही का? आमच्या कमरेत खेळ खेळ मारलेत आमदार ना. हे बाबा हल्लो नको हिकना, हे खाटके ना. जसं तुम्हाला वागता येतंय तसं आम्हाला बी वागता येतंय. म्हणून आपल्याला इथं शिवसेना भाजपपेक्षा आपला शत्रू कोण असेल तर लोकशक्ती परिवार आणि भीमा परिवार. एखाद्या वेळेला शिवसेना भाजपच्या नेत्यावर मी बोलणार नाही मालक, पण ह्यांचा नकापासनं केसापर्यंत न्हाव्यावानी मशागतच करणार विधानसभेला आणि सुट्टी देणार नाही. तुमची दोन एकरावरनं दोनशे एकर कशी झाली? एक गाडी होती तुमच्या घरात, चार गाड्या कशा झाल्या? जिल्हा दूध संघाचं कलेक्शन तुम्ही असताना किती वेळा हो, किती लाखाचं होतं? तुम्ही दिलीप सोपल साहेबाला चेअरमन करताना विजयदादाला काय सांगितलं? बबन दादाला चेअरमन करताना विजयदादाला काय सांगितलं? दिगंबर बागल साहेबाला चेअरमन करताना तुम्ही काय सांगितलं? तुम्ही विजयदादाच्या घराला वाट लावली, अजितदादांच्या घरी चाड्या सांगितल्या, आराराबांच्या घरी चाड्या सांगितल्या. आता राहिलेल्या पटल्या घराकडे आला, पण ती महादेवाच्या पिंडीवरचा नाग आहे, कधी बी गबसोस तर गबसतय, चावलंय की परत काटा निघतोय. त्यामुळं तुम्ही काय अनगरच्या अनगर सिद्धाकडे जाऊ नका, अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. दत्ताजी पवार, तुमच्यावर जेवढा अन्याय झालाय तेवढं तुम्हाला झुकतं माप बाळराजे पाटील देतील आणि आदरणीय मालक सुद्धा झुळीत घेतील तुम्हाला. कारण श्रीकृष्णाला झुळीत घेणं ही विष्णूचा अवतार, महादेवाचा अवतार आहे. मालक महादेव आहे, तुम्ही श्रीकृष्ण आहे. त्यामुळं श्रीकृष्णाला जेवढा त्रास झाला, जेवढा रावणाला त्रास केलाय, त्या रावणाची लंका जळून खाक होणार आहे येणाऱ्या विधानसभेला. एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.